नमस्कार, मी बार्शी शहर काँग्रेस शहराध्यक्ष विजय साळुंके. आज निवडणुकीच्या माध्यमातून काँग्रेसला जी घवघवीत यश आलं आहे, त्या यशाचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे आणि ते कौतुक फक्त माझ्या मतदार राजाचं कौतुक करावं असं मला वाटतं. देशातील मतदार, महाराष्ट्रातील मतदार, आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यातील धाराशिवमधील मतदार, तसेच सगळ्यात धन्यवाद करतो आमच्या बार्शी तालुका व शहर मतदार संघटनेचा. त्या मतदार राजामुळं आज ओमराजे निंबाळकरसारखा स्वच्छ निर्मळ माणूस आज निवडणुकीमध्ये घवघवीत यश घेऊन निवडून आला. अशा माणसाला सर्वात प्रथम मी धन्यवाद देतो आणि त्याचं अभिनंदन करतो. ओमराजे निंबाळकर साहेब नुसते फोन उचलत नव्हते, तर जनतेचा प्रश्न घेत होते. हे आता त्यांनी सगळ्याला कळलं बी असेल. त्यांच्या फोन घेण्याच्या माध्यमातून सगळे म्हणायचे नुसता फोन घेतात, फोन घेतात, फोन घेतात. फोन घेणं आणि फोन घेऊन त्यांचं काम करणं हे काय असतं ही जनतेनं आज त्यांना सर्वांना दाखवून दिलेलं आहे आणि त्याचं रूपांतर हे मतामध्ये झालेलं आहे. जवळपास 2,77,000 मताचा लीड, काय थोडंफार कमी जास्त, पण 2,77,000 लीडनं आज ओमराजे निंबाळकर महाराष्ट्रात नंबर 1चे खासदार म्हणून निवडून आले आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आजपर्यंत रेकॉर्ड ब्रेक मतदान लीडमध्ये ओमराजे निंबाळकर साहेब यांचं असेल, कारण माणूस तसा आपल्याला खासदार म्हणून लाभलेला आहे. त्याचं कष्ट तेवढं आहे, त्याचा प्रामाणिकपणा तेवढा आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे लोकांचे जनसंपर्क आणि सगळ्यात म्हणजे माणुसकी असलेला असा आमचा ओमराजे निंबाळकर साहेब आहेत आणि त्यांना आपण सर्वांनी निवडून दिल्याबद्दल मी सर्व मतदार जनतेचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि तसेच सोलापूरचे आमचे प्रणितताई यांना बी घवघवीत यश मिळालं आहे. बलाढ्य भाजप, बलाढ्य पैसेवाले, बलाढ्य पैसा उधळणारे असे नामात करून आमच्या प्रणितताई निवडून आले आहेत, त्यांचं बी मी अभिनंदन करतो. आणि सर्वात प्रथम देशामध्ये जे आज महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीला जे घवघवीत यश आलेलं आहे, तेचं यशाचं कारण आमचे काँग्रेसचे राहुल गांधी साहेब यांनी जी भारत जोडो यात्रा आणि न्याय यात्रामधून माध्यमातून जी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, जी लोकांच्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळे हे त्याचं फळ आज आपल्या सर्वांना मिळत आहे असं मी बोलतो. आणि त्यांचं बी मी धन्यवाद मानतो की त्यांनी लोकांपर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवले आणि त्या लोकांपर्यंत गेल्यामुळं आज त्या गोष्टी त्यांना कळल्या की भारतातील जनतेला काय पाहिजे, कशामुळं पाहिजे, कशामुळं होतं आहे, कशामुळं किती ही आपण मागासलेलो आहे, ही एक गोष्टी आहे. त्यांनी मुस्लिम, हिंदू किंवा गरीब, श्रीमंत असा कुठलाही विचार न करता प्रत्येकाचे आपले प्रत्येकाच्या अडचणी व प्रत्येकाचे म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं, त्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज महाराष्ट्रामध्ये 2019 साली एक सीटवरनं आज 13 ते 14, 13 + 1 असं सीट काँग्रेसचं आलेलं आहे. त्याबद्दल अतोरात्र प्रयत्न केलेले, अतोरात्र राबलेले आमचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचंही मी अभिनंदन करतो. तसेच भाजपची 2014ची लाट आता संपलेली आहे. 2024ची लाटमध्ये त्यांना कळून दाखवलं जनतेनं काय केलं ती. त्यांनी नुसत्या थापा मारल्या. 2014 साली 15 लाख टाकतो, बँकेतनं पैसे आणतो, ब्लॅक मनी आणतो, कुठं काय आणतो, 2 करोड नोकऱ्या देतो, शेतकऱ्यालाही देतो, सगळं फेल गेलेलं आहे त्यांचं. सगळ्यात पहिल्यांदा नोटबंदी, नोटबंदी पूर्णपणे फेल गेलेली आहे. आणि दुसरी गोष्ट नोकऱ्या, नोकऱ्या त्यांनी दिलेल्या नाहीत. देऊन देऊन तसले अग्निवीर, अग्निवीर परीक्षा, अग्निवीर जी योजना आहे त्या एक विचारतो मी तुम्हाला, समजा कुठला अग्निवीरचा 17 वर्षाचा मुलगा अग्निवीरमध्ये लागला मिलिटरीमध्ये, तर तो 21 वर्षात आपल्या घरी आला, परत 4 वर्ष नोकरी करून बाप त्याचा पोरगी बघायला गेला, पोरगी बघायला गेला बाप, तर त्याचा पुरीच्या घरच्यांना काय सांग की माझा मुलगा अग्निवीर होऊन आला आहे, आता सध्या निवांत आहे. तो मुलगाचा मुलीचा बाप चपलीने हाणलं की माणसाला, त्या बापाला. कुठला बाप जाणार आहे असं घेऊन की 4 वर्षात माझं लेकरू, 4 वर्ष जरा काम केलं, आता माझं लेकरू निवांत आहे, असं होऊ शकेल का? ही असली अग्निवीर सर्व टोटल फेल, टोटल फेल. ह्यांनी विमानतळ विकली, ह्यांनी बँका विकल्या, ह्यांनी जी स्वतःची 70 वर्षात जी काँग्रेसनं आजपर्यंत केलं, अहो सुई बनत नव्हती इथं, आज इथं विमानाचे पार्ट मिळत होते. का ह्याच्या आधी काय बारशे म्हणजे भारतात काय नव्हतंच का? का ह्यांनी सगळं मोदीनंच केलं?
हां, लढाया लढल्या आजपर्यंत ती मोदीने लढल्या का? पहिल्या काँग्रेसच्या काळात लढाया लढल्या नाहीत का? सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. यांनी फक्त आचबा केलं, स्वतःची पोळी भाजून घेतली, स्वतःच्या मित्रांना धंदाकडपणे केलं. अहो, आज भारतामध्ये आपल्या भारतावर 2014 साली 48 लाख करोड कर्ज होतं. आज ती वाढत 2023च्या आकड्यामध्ये 153 लाख करोड कर्ज झाले, म्हणजे 105 लाख करोड यांनी काय केले? वर GST घेत आहेत, पेट्रोलचे भाव वाढले आहेत, दर परत मला अजून प्रत्येक गोष्टीचे भाव वाढले, गॅसचा भाव वाढवला आहे. बरं ठीक आहे, ही केलं. अहो, सगळ्यात मेन गोष्ट, महागाई तुम्ही दुधावर सुद्धा GST लावता. अहो, मेलेल्या माणसाच्या मैताच्या सामानावर तुम्ही टॅक्स लावा लागले. असलं कुठलं सरकार आहे? आणि काय झालं की फोडाफोडी करायचं, राजकारण ईडीचं दाखवायचं, ईडी आणतो, CBI आणतो, हे आणतो, ते आणतो, काय चालत नाही आता जनतेच्या पुढं. <coughs> जनता ही हुशार झालेली आहे आणि जनतेच्या मनात आलं की असले धनधाकट लोकांना, पैसेवाल्यांना, ह्यांना सगळ्याला काय जागा दाखवून द्यायची ती जनता दाखवून देते. त्यामुळे आपल्याला सांगायची गरज नाही, जनताला फक्त दिशा दाखवायची की कोण कसं आहे काय, आणि जनतेला सगळं दिसतं. कुणाची खरी शिवसेना आहे, कुणाची खरी राष्ट्रवादी आहे, ही जनतेने दाखवून दिली आता ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून. अहो, पक्ष चोरता, पक्ष चिन्ह चोरता, पक्ष चिन्ह चोरून, पक्ष चोरून सुद्धा उद्धव ठाकरे साहेबाचे सीट आले. ह्यांचा बी घड्याळ चोरून सुद्धा तुतारीवर चिन्ह आले. शेवटी पक्ष कुणाचा जरी असला तरी मतदार शेवटी हा त्यांचा नाही ना. मतदारांना दाखवून दिले ना की खरे राष्ट्रवादी कुणाची आणि शिवसेना कुणाची. इतकं चुकीचं वागून जर ह्यांना वाटत असेल की आम्ही परत सत्तेत येऊ, परत ही करू, ह्यांना ही करू, असं होणार नाही. ही जनता दोन नाही. संविधानाला धक्का लावला की प्रत्येक नागरिक रस्त्यावर उतरणार किंवा आपल्या मतधिक्यामधनं, मतामधनं त्याला त्याची जागा दाखवणार. त्यांनी किती पैसे वाटत आहे. आणि इथून पुढं हा फॅक्टर चालणारच नाही, पैशाचा फॅक्टर तर चालणारच नाही. अहो, एकाच फॅक्टरनं सगळ्या गोष्टी करून दाखवल्या महाराष्ट्रात, मराठा समाजाच्या जरांगे फॅक्टरनं. अजून कुठला फॅक्टर काय काढता? एकाच समाजानं दाखवून दिलं, सगळे समाज एक झालेत आता. कुणी हिंदू मुस्लिम करणार नाही, कुणी यांच्यासाठी भांडणं करणार नाही, सगळी जनता ओळखून बसलेली आता. त्यामुळं आता ह्यांना चान्सच राहिलेला नाही कुठल्या गोष्टी खोटं बोलायचा आणि थापा मारायचा, कारण ह्यांनी जेवढे थापा मारायच्या आणि जेवढ्या गोष्टी बोलायच्या तेवढे बोलून घेतलेल्या आहेत. त्यामुळे जनता आता काय शाणी झालेली आहे. किती यांनी पैसे वाटले आणि काय जरी झालं तरी जनता कुणाला मत द्यायचं, सुज्ञ मत कोण आहे, सुज्ञ उमेदवार कोण आहे, त्यांना देणार मत.
आणि बार्शी तालुक्याचं बोलायचं झालं तर बार्शी तालुक्यात नगरपालिकेच्या निवडणुकी आहेत, विधानसभेच्या निवडणुकी आहेत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सर्व एकत्र येऊन किंवा वरचा जे आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही पाळून निवडणूकला सामोरं जाणारच आहेत. त्यामुळं कुणी किती जरी पैसेवाले असले आणि काय जरी असले तरी शेवटी जनता पैसे घेऊन बी काय करत ती करती, ही ह्या निवडणुकीतून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं आता पैशाचा फॅक्टर चालणार नाही इथनं पुढं. आता फक्त फॅक्टर चालणार फक्त जरांगे फॅक्टर. त्यामुळे जरांगे फॅक्टर मराठा समाजाच्या जर ह्यांनी हे केलं ह्या ह्या दिवसात तर ह्यांचं ठीक आहे, नाही तर मराठा समाजात तर ह्यांना सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही विधानसभेत. आणि करणार म्हणजे करणार, इथनं कुठलाही फॅक्टर ह्यांचा चालणारच नाही आता इथनं पुढं, कारण यांनी आजपर्यंत फक्त खोटं बोलत आलेलं आहे, दुसरं काय सुद्धा नाही. आणि असं विचारतो की नगरपालिका विधानसभा आम्ही लढू महाविकास आघाडीच्या माध्यमातून. आणि आम्ही महाविकास आघाडी जी जी टीम आहे, आमचं कुठलंही काही म्हणजे हे नाही आहेत, आट तट गट फट काही नाही. आम्ही सगळ्यांनी मिळून काम केल्यामुळं आज ही घवघवीत यश मिळालेलं आहे. आणि त्या यशाचं रूपांतर म्हणजे हे मतात आहे, कारण लोकांपर्यंत आम्ही पोचलेलो आहे की लोकांना सांगितलेलं आहे काय चालू आहे, कसा विकास आहे, काय आहे, हे लोकांना दिसलं बी आम्ही लोकांना पोचवलं. आमच्या कार्यकर्त्यांना खूप मेहनत घेतलेली आहे सर्वांनी महाविकास आघाडीच्या पूर्ण. आणि माझ्या कार्यकर्त्यांचं बी मी कौतुक करतो, त्यांनी रात्रंदिवस एक करून ह्या निवडणुकीत हे केलं. आणि सर्वात मेन म्हणजे माझ्या रॅलीचं बी मी कौतुक, रॅलीवाल्यांचं कौतुक करतो. जी रॅली निघली त्या रॅलीचा प्रतिसाद लोकांनी मला खूप चांगला दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद करतो. आणि इथून पुढं अभि पिक्चर बाकी आहे एवढंच सांगतो, सगळ्याला एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवतो.